इकडे कळंबाची झाड तेरा हो शांत वातावरण आपलं थांबला पाहिजे.
इकडे कळंबाची झाड आहेत. हा,
तिकडे तुम्ही आपण बसा, मी इकडे आपण बसतोय.
हा,
गवळणी आल्या का हरण धरायच्या,
लगेच बुचड्याला धरायचं,
अशा प्रकारे धरायच्या
अशा बुचड्याला धरायच्या आणि
आणि खाली तेरा आपण काय केलं पाहिजे?
काय आखो बाबावर जाऊन बसल्या पाहिजे.
लपून बसला पाहिजे. अरे तेवढे बाबा आला बरोबर झाला. तेरा लपून बसा आणि पदराला धरायचं, सोडायचं नाही.
आपण लपून बसायचं सोडायचं नाही.
अगं
काय काढून खात्या, काय काढून खात्या?
मला घेणार घेणार पदराला धरला.
धरला.
पळत नाही, पळत नाही.
पाळत नाही. म्हणजे तू इथं नवरा झाला का?
अण्णा
तुझ्या आईचा, तुझ्या आईचा.
त्याला सांग, मी मी- त्याला सांग ना, आज आम्हाला धरलं तुम्ही, हा? आज उठल्याची पद्धत आहे का तुम्हाला? त्याला भामटा येतो. पदर हे आम्ही चुकलो.
पदरा धरायचा चुकला.
कसं धरायचं?
पदरा असा नाही धरायचा.
असं नाही धरायचा.
पदरा धरायची जागा चुकला तू.
हा हा बरोबर.
पदरा कसा धरायचा?
कसा धरायचा?
हात इकडं, हात इकडं.
हा बरोबर.
पदर कसा धरायचा?
कसा धरायचा?
कसा धरणार?
मूर्खेला.
वाटत आहे तुझ्या तोंडामध्ये दात नाही आधी सांगते छोरा.
आत्या, मी काय म्हणते, त्याला आपल्या समोर बोलाव, तो बाजूबाजूला.
हा फिरते रस्ता बंद, ह्या रस्त्याने तुम्हाला जाऊ दे.
आई आई मूर्ती रस्ता बंद मला
हा आता अगं त्यांना बोलाव, त्याला एवढा विचार.
फिरती रस्ता बंद. हा हा
ए भाऊ, तू कोणी गावीचा नाही, घेणं नाही देणं नाही, नाही नाप नाही गोत नाही, बरोबर? तू कोणी गावीचा?
हेला ए भाऊ, ए दादा, ए दादानी सांगावं.
हा ते विचार त्यांना. हा दादा नको म्हणू, भाऊ म्हणतर चालत.
दादी दाजी वाणी सांगेल
सांगो मला काय बोलणार
मला भाऊ ना दादा तर नाही म्हणावं.
तो चुकवी तो पण एवढं सांगते ना, तू कोणी गावीचा?
हा सांगेल हो.
हा
ए दाजी, तू कोणे गायचं?
बोल. मग आता जर्सी गाय नाव.
कायला बरी आहेस का बाबा? तू काय म्हणली त्याला जाऊन? काय म्हणली त्याला?
काय म्हणले?
तू काय, तू कोणी गावचा? तू काय म्हणली?
कोणे गायचं ते?
कोणी काय नाही का? काना बाहेर त्याला जेवढं तरी जाऊ दे का. तू कोणाचा कोण आहे तरी कोण, तू कोणाचा कोण?
अरे दादी, अरे भाऊ, तुले अरे तरी कोणाचा कोंबडा रे?
बोल. हा, मी मी आता बॉयलर कोंबडा आहे. मी कोंबडा दिसतो का?
नाही, तुला लाज वाटत नाही?
तर तू जोरात सांगायला लावतीस तर मला सुधरत नाही.
अगं सुधरत नाही का? तू कोणाचा कोण आहे असं तुला आहे.
तर काय म्हणले?
तू तू काय म्हणले?
कोणाचा कोंबडा रे?
कोणाचा कोंबडा नाही का?
नको असत.
अगं त्याला सांग, आम्ही घाबरणार नाही, भिणार नाही, त्यावर उभा का?
होय वा. आम्ही घाबरणार नाही, आम्ही भिणार नाही.
हा गेला तुम्ही येडे चारे काम केले.
तू कधवा हेरले हो सांगा तुला हाकरा दाव.
ए ए तसं नाही, आम्ही घाबरणार नाही.
आओ आमचा रस्ता अडवणार, तू हाय तरी कोण नाही तरी कोण का?
हो,
तुम्हाला रस्ता मोकळा कर का?
तुम्हाला अजून माहित नाही?
याला ओळखलं नाही तुम्ही?
अगं याला कोण म्हणतात?
कोण म्हणतात?
याला कोण म्हणतात?
काळी सावळी रंगाची कुत्री कोणाची?
अरे येडा, अरे येडा, कुत्री म्हणत का?
मग काय म्हणत?
अरे कुत्री मुत्री तरी म्हणत नाही.
अरे तुम्ही एकच आहे.
अगं हा, तू तुला कोण आहे आम्हाला ओळख लागत नाही, तू चोर आहे का भामटा आहे? अगं तुम्ही ना, तुम्हाला कोण म्हणतात?
चला, तुम्हाला अजून ओळखत नाही.
तुम्हाला भगवंत म्हणतात का?
हा, रांगेमध्ये उभे राहा.
रांगेमध्ये उभे राहा.
ए बाई, मोठ्या रांगा उभे राहा.
हा?
तसं नाही, उभे राहा.
रांगे. तू रांड हवीस, आम्ही रांड नाही. आगा देवा, तू साधा भगवंत असाल, तुमची जन्माची माहिती सांगा आणि तुमची जन्माची खूण सांगा मला.
असं ना?
तरी पटेल आम्हाला.
हरकत नाही.
हो.
पत्रा डोक्यावर घ्या ना.
माझ्या आता पदरा डोकी.
तुला तिकडे तिकडे आण ना.
लाज वाटत नाही तुला?
आगा, त्या उलटा हा दुकान सुद्धा दहा दुकानावर त्यांचा.
झाला का मावशी?
हा, झाला.
आय. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ. तिथे बघा.